रे भावाशी, खय चाललोस?
हा, अरे तालुक्यात जाऊन येतोय.
कित्याक?
अरे आज आमच्या पक्षाच्या गटप्रमुखाचे इलेक्शन असत ना. अरे तुझा भाऊ उभं राहिलो हा.
माझं भाऊ बरवलं.
अरे तुझं भाऊ उभं राहिलो हा.
हाय,
चल येतोय. बाबल्या, गावातल्या साठ वर्षावरील म्हातारा म्हाताऱ्यांची लिस्ट काढ आणि माझ्याकडे हाडून दे.
कित्याक?
त्यांची तिकीट काढूची हा.
काय?
अरे म्हणजे चार धाम यात्राची तिकीट काढूची हा. अण्णा स्पॉन्सर करतात. तो अपक्ष ना, तो पण अण्णांचाच माणूस हा. अण्णांनीच उभो केलो हा.
तुका कसं माहिती?
अरे त्या अपक्षाची चुलत बहीण अण्णाच्या मुलाच्या बायकोची मावस बहीण.
काय बोलतोस?
अरे माका सगळा माहित आहे ना. त्या दिवशी पार्टीत भेटले होते. हा स्टेजवर एकमेकांची काढतात आणि पार्टीत गळ्यात गोळे घालून भेटतात. अरे यांचा आतमध्ये आतमध्ये साटालोटा असता.
ए भावाशी, खय चाललोस?
अरे बरं आला गावलास. ए चाळीस रुपये दे ना.
कित्याक?
अरे आज अण्णांची रॅली आहे ना, पेट्रोल टाकायचा होता. एक काम कर, तू पण चल माझ्याकडे. त्या बघ भावाशी, आमच्या पक्षातर्फे गावात मोफत गॉगल वाटप आणि डोळे तपासणीचा शिबिर करायचा ठरवलेला आणि त्यासाठी तुझा खळा निवडलेला. हे बघ, नाही म्हणायचं नाही, कारण तुझा खळा तुझ्या मनासारखा मोठा. हा येऊ ना. काय भावाशी, तू माझ्या बर्थडे स्टेटस नाही ठेवू?
कित्याक?
अरे अण्णा माका फॉलो करतो, त्यांका कळूक नको गावात माझी पावर किती आती.
आज ठेवते.
हा ठेव आणि स्टेटसच्या खाली लिहू, भावी आमदाराक वाढदिवसाच्या शुभेच्छा. अरे भावाशी, त्या निवडणुकीचा वारा होता, तुमका तर खरा वाटला. अरे निवडणुकीत आश्वासन देऊची लागतात. कसा लोकांका खोटा बोलला की त्यांका खरा वाटता, मग ते पाच वर्ष आशेवर जगतात. भावाशींनो, अण्णांचा वाढदिवस येता, आपल्या गावच्या एंट्रन्सला तीस बाय तीस फुटाचं अण्णांचं बॅनर छापायचो आणि वरच्या बाजूक अण्णांचो मोठो फोटो आणि खालच्या बाजूक माझो छोटो फोटो आणि खाली लिवायचा माझा नाव शुभेच्छू जाड अक्षरात.
ओ भावी आमदार, रंगीशाली घेऊन खय चाललास?
हं? अरे आमच्या अण्णांचा भरोसा नाही. सकाळी उठून खायच्या पक्षात जातील ना, त्यांचा त्यांका पण माहित नाही. कधी ह्या रंगाच्या पक्षात, कधी ह्या रंगाच्या पक्षात, कधी ह्या रंगाच्या पक्षात. आतमध्ये अजून रंग असत. आणि कसा पक्षाचा रंग खायचो पण असून दे, पण मनात मात्र तिरंगो असलो पाहिजे. काय चल येतय.